पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
शिवसेनेचे कार्याध्यक्ष तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने अकोल्यात आले होते. बाजारतळ येथे त्यांनी जनतेशी संवाद साधला. संगमनेर येथील जनसंवाद मेळावा संपल्यानंतर ते अकोल्याला आले होते. त्यांचे अकोले तालुक्यात कळसपासून जोरदार स्वागत करण्यात आले. कळसमध्ये एंट्री होताच त्यांचे जल्लोषात स्वागत झाले. नंतर सुगाव फाटा, महात्मा फुले चौक आणि नंतर अकोले शहरातील बसस्थानक परिसरात त्यांची ग्रँड एंट्री झाली. तेव्हा मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. शिवसैनिकांनी जेसीबीतून त्यांच्यावर फुलांची उधळण केली. मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. अकोले शहरातील मुख्य रस्त्यावर रस्त्याच्या दुतर्फा नागरिक त्यांच्या स्वागताला ठिकठिकाणी उभे होते. त्यांच्या समवेत खासदार संजय राऊत, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, उत्तरनगर जिल्हा शिवसेना प्रमुख रावसाहेब खेवरे, शुभांगी पाटील हे होते. त्यांच्या अकोले बसस्थानक परिसरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या जोरदार घोषणा देत त्यांना सलामी देण्यात आली. उद्धव साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्याही घोषणा यावेळी देण्यात आल्या. फुलांची उधळणीने उद्धव ठाकरे भावूक झाले होते. त्यांनी संपूर्ण शहरातून जाताना लोकांना हात उंचावत अभिवादन केले. त्यांचे अकोले तालुका शिवसेनेच्या वतीने आज जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते शिवाजी शेटे, मिलिंद रुपवते, नगरसेवक शेटे, नितीन बेनके, महेश नवले, मधुकर तळपाडे आदी कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.